जय हिंद, जय महाराष्ट्र. गुरुदेव दत्त. नर्मदे हर. हे आज बघा सकाळीची 4:15 झाले बाबा पहाटे. आज परिक्रमेचा 13वा दिवस. तर आज 13वा दिवस. काल जरा दवाखान्यात गेल्यामुळं जरा थोडी काल तब्येत जरा खराब झाली होती, अजिबात चालताच येत नव्हतं. काल दिवसभर उपाशीच प्रवास केला, पण काही जरा थोडं जास्त त्रास व्हायला लागल्यामुळं दवाखान्यात जाऊन डॉक्टरनी इंजेक्शन, 2-3 इंजेक्शन दिली, गोळ्या औषधं दिली, पण तरी काही काल फरक नाही झाला. तर डॉक्टर म्हणले तुम्हाला आराम करावा लागेल. तर आज मग रात्रीच मग दवाखान्यातून येऊन मग इथं आश्रमात आम्ही आराम केला बघा. आता सकाळी उठलं, मग सकाळी उठल्यानंतर काहीतरी तब्येतीत फरक पडत जाता येईल, पण काही शक्य होणार नाही. तर आता परत सकाळी दवाखान्यात जायचे आणि दवाखान्यात गेल्यावर मग डॉक्टर म्हणले जरा परत तर इंजेक्शन वगैरे देऊन, कारण पुढं 50 किलोमीटरपर्यंत डॉक्टर नाही, काय दवाखाना नाही, काय नाही. तर म्हणले तुम्हाला इथंच उपचार करून घ्यावं लागतील, जर नाही झालं तर तुम्हाला इथंच थांबावं लागेल. तर काय 5% फक्त फरक झालेला जाणवतो आहे. मी सकाळी आता जाण्याचं थोडं कॅन्सल केले. सकाळी डॉक्टरकडे जाऊ, तपासणी करून काय म्हणतात काय नाही ते बघून त्याच्या पुढे निर्णय घेऊ. पण काहीतरी म्हणजे डॉक्टरची सल्ल्यानेच करायला पाहिजे. तर काल दिवसभर काही व्हिडिओ टाकता नाही आला. आज आता मी प्रयत्न केला उठून चालण्याचा, पण नाही शक्य नाही. आज इथंच थांबू, मग उद्या निघण्याचा प्रयत्न करून जर थोडंफार चालता आलं तर पुढे एखाद्या आश्रमावर जाऊन थांबू. पण परिक्रमेचा खंडन करायचा नाही.
नर्मदे हर, नर्मदे हर. काय विलाज नाही त्याला आता. इथं इतर डॉक्टर काल आम्हाला 10 किलोमीटरसुद्धा नाही मिळाली, एक मिळाले. काय ते आपले त्यांनी फरक नाही झाला, लय त्रास झाला. बघू आता सकाळी काय होतंय ते. पण शक्यतो जा पायच जाम झालाय, सुजलाय पाय. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
फिर आपको ये
नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
वहाँ से फिर वो वहाँ, फिर वो वहाँ से वापस आते
हे बघा, आता डॉक्टरची भेट घेऊन आलो सकाळी. तर डॉक्टर म्हणजे थोडं थोडं चाललं पाहिजे, फरक पडेल. तर मग बघा, आज निघण्याचा निर्णय घेतला पा. नर्मदे हर,
चलिए गुरु, हो जाए शुरू.
गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी.
तुमको रुकना है दवाखाने में? हाँ दिखा दो बाबा को क्या है थोड़ा।
हे बघा, आज आमचा 13वा
क्या बोलते हैं देखते हैं ना क्या
अभी आराम है तो आराम तो हो जाएगा.
दिवस परिक्रमेचा. तर आज थोडं
मेरे को वीडियो मत आप ले लो.
हमारा चल रहा है.
मेरे साथ है ना एक मुंबई की भी मैया चली थी, अभी भी नंबर में बात भी करती, उनकी पूरी हो गई.
तर आता निघालो बघा.
हाँ क्या?
काय तर
हाँ, तो वो भी है ना 40 45 40 45 चलते थे, तो वो उनके ये पैर की नस खिंचा गई,
महाराज लोक
हाँ.
तो फिर चलने को नहीं होता था.
निघाले बघा सर्व आता.
तो फिर वो उधर उस साइड में
बघू आता पुढं काय होतं आहे ते.
वहाँ गरुड़े सर, कुबेर भंडार के वहाँ गरुड़े सर, वहाँ फिर दवाखाने दिखाया, इलाज लिया, गोली दवाई लिया.
एक तर आता फोनला रेंज नाही आहे, पण पुढे गेल्यावर सांगतो.
फिर डॉक्टर ने भी उनको यही बोला कि तुम ज़्यादा चलोगे तो तुमको ये तकलीफ होगी,
रामकृष्ण हरी,
अच्छा.
नर्मदे हर,
कम चलो और अभी तो 2-3 दिन आधा आधा दिन आराम करो, तुम्हारा तकलीफ नहीं होगी, तुमको एक गोली खाने की ज़रूरत नहीं, और ज़्यादा चलोगे तकलीफ होगी. तो मैया कम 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 चली, फिर ठीक हो गई, फिर और भागने लगी, फिर और एक बार तबीयत खराब हो गई.
फिर तकलीफ
ऐसे ऐसा तो और ये डॉक्टर ने भी बोला है कि तुम ज़्यादा चलोगे तो तुमको तकलीफ होना तय है, ये लिख लो, नोट कर लो, और कम चलोगे तुमको एक गोली खाने की जरूरत नहीं.
ऐसा होता ही है ना, थोड़ा थोड़ा ही हुआ.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, आता इथं आम्ही रात्री मुक्कामी होतो आणि निघालो बघा. आणि इकडे जायचे बघा आम्हाला आता.
गेली 1 किलोमीटर.
हा, ती गेली. हे इकडे जायचे. हे आमच्या आश्रमाचं ठिकाण होतं बघा इथं. आता इथं आधी मस्त व्यवस्था झाली बघा. आणि आता चला सकाळी आता किती 8:30 वाजायला आले. 8 वाजता आता निघालो बघा आम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर.
चला परिक्रमेला सुरुवात. हे बघा, आम्ही आता सकाळी उरकून निघालो होतो पहा, परंतु पायी काही चलून द्यायना. ते 1 किलोमीटर आम्ही आता परत माघारी आलो आश्रमात. आणि डॉक्टरनी सकाळी सांगितलं होतं की गाडी घेऊन घेतल्याशिवाय जाऊ नका, पण म्हणलं जरा थोडं बरं वाटतंय जाऊ, पण काय पुढं चालता येईना. परत माघारी आलो. आता डॉक्टरकडे जातो पहा आणि डॉक्टर काय म्हणते त्यांचा सल्ला घेतो. तर बहुतेक मुक्काम करायची पाहिजे तर परत आज मुक्काम इथंच करावा लागेल, कारण पाय लईच परत दुखायला लागला. हे बघा इथं आमचा आश्रम आहे बघा इथं. महाराजांना आता परत बघा दवाखान्यात आलो इथं आणि सरांना आले तर आता सरांनी सांगितलंय, सांगतो तुम्हाला. हे बघा सर आले तिथं आता आणि त्यांनी सांगितले, पण ते म्हणले बेल्ट घ्यावा लागेल. बरं ठीक आहे, समजा बेल्ट घेऊ, पण ते बेल्टने आपल्याला फरक पडला पाहिजे ना. बेल्ट लावून पाहू, लावल्या जर चालता आलं तर मग समजा बेल्ट घेऊ, तो खाली वरेचा खाचेचा बेल्ट आहे. तर ठीक आहे, आता सकाळी सकाळी आज म्हणलं पुढं जाण्यापेक्षा परत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परत दवाखान्यात आलो बा.
हा,
आणि मग आता इथं
आणि डायसायक्लोमाइन.
आहे जर समजा ॲडमिट.
हा एक बेल्ट आहे, लावून बघा, चालून बघा आणि एक स्प्रे मारा.
हो बोला ना. पण स्प्रे मी ते स्प्रे ते सुमोचं ट्यूब घेतलेले, पण त्यांनी काय फरक नाही पडला.
ए संजू, स्प्रे
ते स्प्रे पाहिजे होता सुमो सुमो सुमो
सुमो नाही, हा एक आहे.
सुमोचा ते 150 रुपयाची मी बॉटल घेतली होती एक ती ट्यूब आहे बघा, ते पिशवीत आली होती, पण ट्यूब घेतली होती.
हा, एक वोलिनी जेल, ओमनी जेल म्हणून स्प्रे आहे, तो लावून मग बेल्ट लावा, मग चालून बघा.
हां हां हां, मग चालून बघतो.
हो.
आणि एखादं इंजेक्शन पण जर चांगलं असेल, जर पॉवरफुल तर
तर मग त्या टॅबलेट आहे ना, दोन टाइम करावं, दोन टाइम करावं.
नाही. मी रात्री खाल्ली ना आत्ता खाल्ली, आता खाल्ली मी गोळी सकाळी.
नाही, एकच टाइम सांगितली होती ना ती, दोन टाइम करा.
ती पांढरी पांढरी खाल्ली, आता तुम्हाला दाखवतो मी.
दोन टाइम करावं लागेल.
आहे ना पिशवी, दाखवतो ना. सरांनी आता संपूर्ण चेक बिक केलं, ते बेल्ट लावून पाहिलं, पण ते बेल्टनी पण काही जमाना. तर सर म्हणले आता सायनसमध्ये इंजेक्शन सोडावं लागेल. तर ठीक आहे म्हणलं, आता करा काहीतरी मार्ग शोधा त्याच्याशिवाय, कारण माझी परिक्रमाचा तर खाडा नाही झाला पाहिजे.
ठीक आहे ना?
अरे रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. सर आलेत, मॅडम आल्यात, सिस्टर आल्यात. चला आता सलाईन लावते, त्याच्यात इंजेक्शन सोडतो म्हणजे. ठीक आहे, पण आता आजचा मुक्काम आमचा आज हॉस्पिटलमध्येच, इलाज नाही. त्यांच्याकडून जरा आता वायफाय जोडून घेतलं आहे.
वायफाय लावून जोडून दिले त्यांनी. आमचे महाराज झोपले, ते त्यांना झोपले प्यारी सकाळची काळे महाराज. मी पडलो येतं. हे आता त्यांनी एक स्प्रे आणला बघा, तिथे स्प्रे मारलाय बघू आता. पण मी एक सुमोचा स्प्रे घेतला होता, पण त्यांनी काय फरक नाही पडला. पण बघू आता स्प्रे मारलाय त्यांनी, चालतंय. मग इथं जरा बाहेर बसलो होतो जरा हवेशीर. तर आता जातो बघून मॅडमनी सलाईन हाक मारली, सलाईन आणून सलाईन लावायची. चला जातो, चालता येत नाही, हा प्रॉब्लेम झाला आहे सगळं, अशी अवघड परिस्थिती झाली बा. हॉस्पिटल आश्रम इथून 1 किलोमीटर आहे. आता 12 वाजून 1 वाजायला आले. तर डॉक्टर साहेबांनी आता इथंच त्यांच्या घरी स्वयंपाक बनवला आहे बघा आम्हाला. आम्ही आता इथं जेवण करणार आणि इथंच आराम करा म्हणले संध्याकाळपर्यंत. आणि मग संध्याकाळी काहीतरी ट्रीटमेंट जर नाही पण मग दुसरी ट्रीटमेंट करू. तर आणि आश्रम पण आता आमचा स्वयंपाक बनवलेला आहे, त्यांना म्हणलं येतो माघारी, पण आता इथं ॲडमिट केले त्यामुळं आता सलाईन झाले, 2 बाटल्या सलाईन झाली, 2-3 इंजेक्शन झाली, गोळ्या दिल्या. आणि मग ते म्हणजे आता इथं जेवण तुम्हाला बनवतो, इथं जेवा. मग इथं आता जेवण दिलं, जेवण केलं पहा आता, आणि इथंच आराम करा म्हणजे तुम्ही संध्याकाळी जा मग ट्रीटमेंट झाल्यावर. तर असं आहे. मग आता बघू आता संध्याकाळी जर आज फरक पडला उद्या सकाळपर्यंत, उद्या परिक्रमेला सुरुवात करायची. आणि जर नाही फरक पडला तर शेवटी मुक्काम करावाच लागेल, विलाज नाही, कारण वर सगळा पहाडी डोंगर येईल, तिथं चढता आलं पाहिजे. आणि पुढे 40 किलोमीटर काही दवाखाना नाही, मध्ये अडकलं तर काय करायचं. तर इथं 2 दिवस मुक्काम करूनच पूर्ण परीक्षा झाल्यावरच मग पुढं जायचं असं ठरवलं आहे. तर बघू आता काय होतं. आता इथं काही खोट आहे झोपायला. आता इथं पंखा बिंखाची सोय जरा इथंच आराम करावा जातो माणसं. आमचे काळे महाराज पण आज इथंच थांबले दिवसभर, ते काय गेले नाही आश्रमावर. चालते, समजा घाई नाही करायची, थांबत थांबत पुढं दवाखाना करत करत जायचं, हे आता ठरवलं आहे पक्कं. आम्ही इथून पाठीमागं लईच धावपळ केली, पण ती जास्त धावपळ चुकीची ठरली. तर धावपळ नाही पाहिजे.
आता इथं बघा ते गोळ्या बिळ्या दिल्या ते आता घेतो. सलाईन संपल्या तर संध्याकाळी परत लावते, तर काय 4 वाजता परत सलाईन लावते एक दोन बाटले. बघा आज काय म्हणलं तुम्हाला ट्रीटमेंट करायचं तेवढी करून घ्या, मला उद्या सकाळी चालता आलं पाहिजे, एवढं डॉक्टरांना विनंती केली. ते म्हणजे ठीक आहे तुम्हाला आम्ही करतो क्लिअर, काळजी नका करू. पण अजून चालायला त्रास होतोय, फक्त एक पाय सूज नाही काय नाही, पण गुडघ्याला प्रॉब्लेम आहे, अशी अवस्था आहे बघा. एक तर इथं रेंज नाही, कोणाला फोन करता येत नाही, लावता येत नाही. नर्मदे हा आश्रमाला गाडी आली बघा आमचा आश्रमाला. या महाराजांनी आता आणलं बघा, गाडी आली हॉस्पिटलला, ती घेऊन आली बघा आता इकडं. आणि आता असं कारण त्यांना सांगून गेलो पण ते बाहेर गेले होते. मग आम्ही दुसरी गाडी करून हॉस्पिटलला गेलो, तर ते महाराज आले, म्हणले चला मग आश्रमला, मग संध्याकाळी परत येऊ हॉस्पिटलला. मग आलो, गाडी आहे ना तसं मी आम्ही तिथंच हॉस्पिटलला जेवण केलं होतं आणि तिथंच थांबणार होतो. परंतु आता हे महाराज आले नाही, चला म्हणजे आश्रमला चला, तिथं आराम करा, संध्याकाळी परत आपण गाडी घेऊन जाऊ आणि मग परत दवाखान्यात चालन वगैरे भरून येऊ. तर मग ते आले म्हणल्यावर मग आता यायला पाहिजे. आता आमच्या दवाखान्यात आणि व्यवस्थित सोय झाली होती. महाराज आले न्यायला, बरं झालं चला. हे बघा आमचं आश्रम, पिशवी सकाळी सगळं उरकलं होतं आणि असंच ठेवून दवाखान्यात गेलो. नाही आधी पहिले तर मार्गाला गेलो, मार्गावरून आलो आणि मग आता हे आहे बघा अशा पद्धतीचं आमचा आश्रम आहे. चांगली माणसं आहेत, खरोखर लय जीव लावतात. आता बघा ते वय आले नाही तर गावाहून आले नाही तर लगेच परत आम्हाला न्यायला आले. 2 हॉस्पिटलला गेले, पहिले एक सरकारी हॉस्पिटलला गेले, तिथं नाही, मग दुसऱ्या हॉस्पिटलला आले. म्हणजे इथे तिथून चला म्हणजे आश्रमात चला. ते त्यांनी स्वयंपाक करून ठेवला होता ना, नाही म्हणलं नाही मी आता जेवण बिवण जरी केलं तर चला. आलो इथं बघा. नर्मदे हार, नर्मदे हार. चला आता आराम करू. डॉक्टर आणि इंजेक्शन 2 घेतली, तर जर फरक पडला तर ठीक आहे, आज नाही तर मग उद्या सकाळी जाताना परत तिथं चेक करून जाऊ, इंजेक्शन घेऊन, नाही तर मुक्काम करू, पण पुढं नाही जायचं, पुढं नाही जाणार, इथं सगळं फिट झाल्याशिवाय पुढं जायचं नाही, असं लक्षात ठेवायचं.
हो बरोबर. बरोबर बरोबर.
हां ते आ हा, परत पुढं 50 किलोमीटर दवाखान्यात.
इकडे आहे ना, पुढं दवाखाना नाही परत, नाही का? 50 किलोमीटर पर्यंत काहीच नाही, पूर्ण जंगल आहे.
हा, मग आता रात्रीतून जर फरक पडला तर थांबायचं, नाही फरक पडला तर सकाळी परत ट्रीटमेंट केल्याशिवाय जायचं नाही.
हा. या आधी दुखत नव्हतं ना?
नाही नाही, कधीच नाही, कधीच दुखत नाही.
हो ना, बरोबर, ठीक आहे. काय नाही, फरक पडून जाईल.
हा, नाही बरं आहे ना, फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे ना सर.
आणि हां हां. हां हां.
हे पहा, आता दवाखान्यातून बघा, आता ट्रीटमेंटचं आता 7 वाजले बघा. दवाखान्यात ट्रीटमेंट आता डॉक्टर म्हणले आता आराम करा, आता उद्या सकाळी पाहू. तर तेवढ्यात आमच्या आश्रमाच्या महाराजांचा फोन आला की बाबा तुमचं उरकलं असं तर मी गाडी घेऊन येतो न्यायला तुम्हाला. हा, तर म्हणलं उरकलं आहे. तर महाराज ठीक 7-7:30 वाजता तिथं गाडी घेऊन आले आज हॉस्पिटलमध्ये आणि म्हणले बा असं करा आता, चला म्हणले आता पहिले जेवण करून घ्या आणि जेवण करून नंतर गोळ्या बिळ्या घेऊन आराम करा. मग महाराजांना आम्ही बरोबर आलो इथं आश्रमात. मग त्यांनी आम्हाला जेवण दिलं. जेवण दिल्यानंतर मी गोळ्या बिळ्या घेतल्या आणि आराम करायला आलो. तर महाराज म्हणले तुम्ही आज आराम करा इथं आणि दवाखाना बदली करा. ते आदिवासी लोक आहेत, डॉक्टर आहेत, यांना काय एवढं जे जजमेंट आहे ना, औषध काय एवढं पॉवरफुल नाही. तर तुम्ही मोठ्या दवाखान्यात तुम्हाला मी घेऊन जातो उद्या सकाळी. जरी आराम पडला तरी पण पुढं रस्ता खराब आहे, सगळा डोंगरी भाग आहे, मध्ये आधी जर अडकला तर तुमचं अवघड परिस्थिती होईल, तुम्हाला जाणं येणं कठीण होईल, गाडी मिळणार नाही, काय नाही. तर तुम्हाला मी उद्या सकाळी दवाखान्यात घेऊन जातो. दवाखाना तिथं ट्रीटमेंट घ्या, तिथं आश्रमामध्ये तुम्हाला व्यवस्था करतो 2 दिवस राहण्याची, तिथं तुम्ही 2 दिवस राहा आणि मग पुढं जा, तसं काही जाऊ नका. तर ठीक आहे म्हणलं, बघू उद्या सकाळी किती फरक पडतो, काय होतं. तर जर नाही फरक पडला तर मग शेवटी हॉस्पिटल जाऊ, फरक पडला तर मग समजा नाही पण फरक पडला तरी तुम्हाला मी दवाखान्यात त्या दवाखान्याची गोळ्या औषधं बदली करा, ते घ्या, तिथे एक दिवस आराम करा आणि मग पुढं जा, तसं जाऊ नका. म्हणजे किती काळजी घेतात बघा ही आश्रमातली मालक लोक, चालणारी माणसं, हे परिक्रमा करणाऱ्या लोकांची लई आधी काळजी घेतात मनापासून, त्यांच्या वाट मानले पाहिजे त्यांना. आणि आता आल्यानंतर माझा एक गडबडीत चष्मा राहिला हॉस्पिटलमध्ये. तर आमचे काळे महाराज बघा ते चष्मा आणण्यासाठी दवाखान्यात गेलेत. तोपर्यंत महाराजांना आम्ही इथंच बसलो. महाराज म्हणजे आता मी आराम करतो आणि तुम्ही पण आराम करा. म्हणून मी गोळ्या वगैरे घेतल्या, मी आपला आराम करतो.
तर आता मग ते काळे महाराजांचं पण डोकं दुखत होतं, कारण मी आजारी असल्यामुळे त्यांना चैन पडा नाही, काय करायचं इतक्या लांब आपण कसं करायचं. तर त्यांना मी आज धीर दिला, बोललं काही महाराज काळजी करू नका, माझं ठीक होईल, समजा दिवस वाढले तर वाढू द्या, पण तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, उद्या आपण जाऊ दवाखान्यात परत दुसऱ्या, चालतंय म्हणले. मग ठीक आहे, ते जरा शांत झाले आणि मग दवाखान्यात ठरलं. मग आता बघू उद्या सकाळी आता काय होतं प्रॉब्लेम. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनेक अनेक लोकांपर्यंत परिक्रमेचे व्हिडिओ पाठवा. अहो खरंच ही परिक्रमा ही लई भारी आहे बघा, आनंददायी आहे, संपूर्ण अगदी स्वर्गाचं दर्शन झाल्यासारखं आहे पहा. परंतु आता हे जाता येता अंतर जास्त आहे, चालण्याचं थोडंफार तकलीफ होतेच, तर तेवढं सहन करावं लागतं. कधी दिवस वाढतात तर ते वाढले तरी त्याची काही चिंता करायची नसते. तर परिक्रमा खरंच अवश्य माणसाने पहा, कमीत कमी व्हिडिओ तरी थोडीफार पहा कशी असते ते. फार सुंदर लोक भेटतात बघा इकडं, लय अगदी काळजी घेणारी लोक याचे. हे अशी जीवनात अशी माणसं कधी भेटत नाही बघा. अहो काय व्यवस्था, म्हणजे संपूर्ण गेलं काय तिथं प्रत्येक परिक्रमावासीची लय सेवा केली जाते. आपण पण आपल्या पद्धतीने राहिलं पाहिजे साधकाप्रमाणे. सगळी व्यवस्था आहे बघा. खरोखर नर्मदे हर, नर्मदे हर. भेटू उद्या सकाळी. पाडवा आहे बघा उद्या, चैत्र पाडवा, वर्षाचा पहिला दिवस. आनंदमय जाऊ, सुखमय जाऊ. सर्वांना याच्या शुभेच्छा, हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. हर हर नर्मदे, हर नर्मदे. हे बघा, हे परिक्रमेचे आपले सगळे मार्गाचे हे बघा हे व्हिडिओ, हे अशी परिक्रमा आहे बघा, पूर्व ते पश्चिम.